नमस्कार. देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना ठरली आहे. पिकांचे उत्पादन वाढवणे, शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात हातभार लावणे आणि शेतकऱ्यांची आर्थिक घडी मजबूत करण्यासाठी दोन हजार एकोणीसपासून ही योजना सुरू करण्यात आली. या अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. ही रक्कम दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. एकविसावा हप्ता दिवाळीपूर्वी मिळणार का? सरकारने आत्तापर्यंत वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. मागील म्हणजेच विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून वितरित केला होता. आता शेतकरी समाजाचे लक्ष एकविसाव्या हप्त्याकडे लागले आहे. मीडिया अहवालानुसार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीपूर्वीच हा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर ही प्रक्रिया वेळेवर झाली तर सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचे उद्दिष्ट आणि फायदा. या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे शेतकऱ्यांना छोट्या छोट्या पण नियमित आर्थिक मदतीचा आधार देणे. पीक विमा, बियाणे, खते, कीटकनाशके यांसारख्या खर्चांसाठी या योजनेतून मिळणारी रक्कम महत्त्वाची ठरते. देशभरातील लाखो शेतकऱ्यांना आतापर्यंत या योजनेतून फायदा झालेला आहे. या योजनेचे स्टेटस कसे तपासावे? शेतकऱ्यांनी आपला हप्ता मिळतो आहे का याची खात्री करून घेणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी अधिकृत संकेतस्थळ P M Kisan dot government dot in या वेबसाईटला भेट द्या. नो your status या पर्यायावर क्लिक करा. आपला नोंदणी क्रमांक टाका. ओ टी पी पडताळणीनंतर तुमच्या हप्त्याची स्थिती तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? लाभार्थी शेतकऱ्यांनी आपले बँक खाते तपशील, आधार माहिती आणि नोंदणीची नोंद नीट तपासून घ्यावी. कोणतीही चूक असल्यास जवळच्या सी एस सी केंद्रात किंवा कृषी विभागाकडे त्वरित संपर्क साधावा. वेळोवेळी माहिती अद्ययावत ठेवली तर हप्त्याच्या वितरणात अडचण येणार नाही. सणासुदीत दिलासा. दिवाळी हा आनंदाचा सण आहे. अशा शेतकऱ्यां अशा काळात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता जमा झाल्यास शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात मदत होईल आणि सणाचा उत्साह अधिक वाढेल. त्यामुळे शेतकरी वर्गासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.